Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत ग्रामस्तरीय गटाचे प्रशिक्षण संपन्न. राज्य शासन पुरस्कृत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत मौजे शिरगाव येथे ग्रामस्तरीय गटाचे प्रथम प्रशिक्षण कार्यक्रम तालुका कृषी अधिकारी खेड नंदकुमार वाणी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सरस्वती प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शासनाने या वर्षापासून सुरू केलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत खेड तालुक्यातील निवड केलेल्या गावातील गटाचे गावपातळीवर पहिले प्रशिक्षण मौजे शिरगाव येथील मारुती मंदिर सभामंडप येथे सर्वांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक भाऊसाहेब मराडे, मंडळ कृषी अधिकारी यांनी केले. याप्रसंगी त्यांनी योजना राबवण्याचे उद्दिष्टै, शेतीमध्ये रसायनाचा अतिवापरामुळे झालेले दुष्परिणाम, सेंद्रिय शेतीचे महत्त्व, जमिनीचे आरोग्य, योजनेतील समाविष्ट बाबी, योजनेसाठी शासनाकडून केलेली आर्थिक तरतूद, राबवण्यात येणाऱ्या बाबी, त्यावर देण्यात येणारे अनुदान, गटाची स्थापना करायची कार्यपद्धती, कंपनी स्थापना व तीन वर्षात राबविण्यात येणारे विविध टप्पे व योजनेचा कालावधी याविषयी सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. या कार्यक्रमास कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथून उपस्थित झालेले शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे यांनी सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेती संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. त्यामध्ये सेंद्रिय शेतीमधील घटक, जैविक निविष्ठा निर्मिती, सेंद्रिय कंपोस्ट खते, हिरवळीचे खताचे महत्त्व, जीवामृत, बीजामृताचे महत्त्व व ते बनवण्याची पद्धत, सेंद्रिय शेतीमध्ये गुरांचे महत्त्व या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास आत्माचे दिनेश सावंत यांनी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यासाठी उपस्थितांना मार्गदर्शन करून आवश्यक बाबीची सविस्तर माहिती दिली. कंपनी स्थापने संदर्भात वेळेत कार्यवाही करण्यासंदर्भात आवाहन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार वाणी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सदरच्या प्रकल्पाची सद्यस्थिती, भविष्यात करावयाची कार्यवाही, सेंद्रिय शेतीमध्ये वापर करावयाच्या निविष्ठा, उत्पादित विषमुक्त शेतमाल, मूल्यवर्धन व मूल्य साखळी तसेच प्रकल्पातील राबवण्याच्या विविध टप्प्यावरील विविध बाबी, शेतकऱ्यांचा सहभाग याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल शिंदे यांनी केले. तसेच यमन हुरसाळे यांनी उपस्थितांचे व कार्यक्रमासाठी ज्यांनी परिश्रम घेतले या सर्वांचे आभार व्यक्त केले. तसेच कृषी विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व शेतकरी बंधूंना मार्गदर्शन केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमास खेड तालुका कृषी अधिकारी नंदकुमार वाणी, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ दत्तात्रय गावडे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विठ्ठल वनघरे, मंडळ कृषी अधिकारी भाऊसाहेब मराडे, पाभे सरपंच श्रीमती प्रियंका आधारी, धामणगाव उपसरपंच ज्ञानदेव भांगे, लक्ष्मण तितकारे माजी संचालक दूध संघ, दत्तात्रय मोरमारे शेतीनिष्ठ शेतकरी, मनोहर शिंदे प्रगतशील शेतकरी, मारुती लांगी माजी चेअरमन, गजानन तळपे चेअरमन विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, कैलासभाई सचिव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, गणेश जफरे ग्रामपंचायत सदस्य, सुभाष डवणे प्रयोगशील शेतकरी, श्री विशाल शिंदे सूत्रसंचालक, श्री रवी ठोकळ कृषी मित्र, तसेच कृषी विभागातील श्री संतोष रोडे, श्री दिगंबर डोलारे, श्री संतोष गोसावी, श्री मधुकर लाडके कृषी सहाय्यक, आत्माचे दिनेश सावंत तसेच सर्व गटाचे अध्यक्ष, सचिव, सदस्य, शेतकरी बंधू, महिला शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी विभागातील संतोष रोडे, मधुकर लाडके, शरद इंदोरे, दिगंबर डोलारे, संतोष गोसावी तसेच स्थानिक पातळीवर मारुती भांबळे, सुरेश भांबळे, गणेश बांगर, नारायण कदम, मारुती तळपे, रवी ठोकळ, संतोष काटे, नामदेव असवले, अशोक भाई, दत्तात्रय तिटकरे, अंकुश शिर्के, मनोज शिर्के, हरिदास कोकाटे यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.